नमस्कार मित्रांनो, Entertainment world यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शर्मन जोशी सोबतच्या किसिंग सीनसाठी कशी तयार झाली तेजश्री प्रधान याबाबत तिने मोठा खुलासा केलेला आहे. काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. अभिनेत्री तेजश्री प्रधान टीव्ही मालिकांमध्ये काम करत घराघरात पोहोचली. सध्या तेजश्री प्रधानची वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका सध्या चर्चेत आहे. मालिका विश्वात तेजश्रीने स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं असलं तरी तिने बॉलिवूडमध्येही आपलं नशीब आजमावलं आहे. विशेष म्हणजे तिच्या पहिल्याच हिंदी चित्रपटात तिने एका नामांकित अभिनेत्यासोबत किसिंग सीन दिला होता, ज्यावर मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली. तेजश्री प्रधान म्हटली की लगेच डोळ्यासमोर येणारी प्रतिमा म्हणजे सोज्वळ, साध्या सरळ भूमिका करणारी अभिनेत्री. पण आपल्या पहिल्याच बॉलिवूड चित्रपटातून तिने चाहत्यांना आश्चर्यचकित केलं. बबलू बॅचलर नावाच्या चित्रपटात ती प्रमुख भूमिकेत होती आणि तिच्यासोबत अभिनेता शर्मन जोशी झळकला होता. चित्रपटातील त्यांचा किसिंग सीन खूप गाजला. तिच्या चाहत्यांपैकी अनेकांनी या दृश्यावरून तिला ट्रोल केलं. आपली साधीभोळी अभिनेत्री असं करू शकते असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. मात्र काहींनी तिच्या या वेगळ्या भूमिकेचं कौतुकही केलं. मोठ्या प्रमाणात ट्रोल झाल्यानंतर तेजश्रीने स्पष्टीकरण दिलं होतं. ती म्हणाली, सुरुवातीला मला तो सीन करणं कठीण वाटलं होतं, पण पटकथा वाचल्यानंतर लक्षात आलं की हा सीन ही कथानकाची गरज आहे, तो फक्त प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी नाही. शूटिंगच्या वेळी शर्मनने मला खूप कम्फर्टेबल केलं. त्यावेळी आमची केमिस्ट्री व्यवस्थित जमली आणि मी हा सीन करण्यासाठी तयार झाले. त्याने मला खूप सांभाळून घेतलं आणि मला असं वाटतं की अशा प्रसंगाबाबत मराठी आणि हिंदी कलाकार असा भेदभाव करू नये, असा धक्कादायक खुलासा तेजश्री प्रधान हिने केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.